सेलू मतदारसंघाच्या भारतीय जनता पार्टीच्या, त्याचबरोबर महायुतीच्या अधिकृत उमेदवार, हे आवाज वाढव रे, एको करू नको. हॅलो, आवाज वाढव. अधिकृत, अजून आवाज वाढव. अधिकृत उमेदवार, आता काही बदलू नका, तिकडे हात लावू. अधिकृत उमेदवार मेघना ताई बोर्डीकर आणि त्यांच्या प्रचारार्थ मंचावर उपस्थित असलेले साहेबरावजी शास्त्री महाराज, तसेच आमचे सुरेशजी भुमरे, युवा मोर्चाचे अध्यक्ष, लोकसभेचे विस्तारक प्रमोद कराड, तालुका अध्यक्ष गोविंद फिटे, विधानसभा प्रमुख पंडित दराडे, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, सुयोग मुंडे, कासाबाई बुधवंत, सुखदेव भांबळे, विकास जाधव, आत्माराम पवार, रामराव घुगे, अशोक बुधवंत, माधव दराडे, विद्याताई चौधरी, रवी घुगे, दत्ताराव कटारे, विलास फिटे, किशोर जाधव, लक्ष्मण एलक, भागवत दळवे, सुनील घुगे. आवाजाचा प्रॉब्लेम आहे बेटा, काय करतोय? आवाज बरोबर आहे का? काहीतरी दुसरे सेटिंग बदलू नका, माझा गळा खेचतो. फॅन आणि गरमी राहू द्या. मी आपल्या सर्वांना, आता बरोबर आहे, आता राहू दे, चांगला लागला. मी आपल्या सर्वांना हात जोडून नम्र विनंती करण्यासाठी या जिंतूर सेलू मतदारसंघामध्ये आलेली आहे. माझ्या महायुतीच्या उमेदवार, ज्यांना मी मागच्याच निवडणुकीत माझी धाकटी बहीण म्हणलेलं आहे, त्या मेघनाताई बोर्डीकर यांना तुम्ही सर्वांनी प्रचंड मतांनी विजयी करून आशीर्वाद देऊन विधानसभेमध्ये पाठवावं असं आवाहन करण्यासाठी मी उभी आहे. खरं तर या निवडणुकीमध्ये इतकी विचित्र परिस्थिती आहे. तशी तर मी मागच्या तीनही निवडणुकांमध्ये परिस्थिती पाहते. जेव्हा मी एखादी सभा घ्यायला जाते तेव्हा सभा घेण्यासाठी आग्रह तर असतोच, पण सभा न घेण्यासाठी सुद्धा आग्रह असतो. काय झालं? तू बस ना, तुम्ही कोण आहे व्हिडिओ रेकॉर्डिंग करायले?
न्यूज वाले ते बघू द्या त्यांना, मला वाटलं आमचाच पोरगा आहे कोणी. आता न्यूजवाल्यांनी माझे न्यूज नाही दाखवले तर तुमची ताई दिसेल का टीव्हीवर? मग एवढी मी हट्टीकट्टी लंबी चौडी आहे, त्याच्या वाचून काय वाटलं तुमचं दिसायला ना. मग आता या निवडणुकीमध्ये महायुतीचा राज्यामध्ये मुख्यमंत्री व्हावा हा प्रण माझा आहे आणि यासाठी तुमच्या लेकींनी म्हणजे पंकजा गोपीनाथ मुंडेंनी योगदान द्यावं यासाठी मी आले. जर माझ्या पक्षाने, भारतीय जनता पार्टीने आणि महायुतीने मला जबाबदारी दिली की पंकजाताई तुम्हाला हे 30 मतदारसंघात लक्ष घालून निवडणूक लढवायची आहे आणि विजयी व्हायचं आहे, तर ते मी नाही केलं तर माझं नाक कापलं जाईल का नाही? जाईल का नाही? त्यामुळे ज्या मेघनाताई पहिल्यांदा माझ्याकडे आल्या त्या मेघनाताई माझ्याकडे 2000 कधी आल्या बाबा, 17ला आले ना, 17ला आल्या. एक पंजाबी ड्रेस घातलेली मुलगी गर्दीमधनं आली माझ्याकडे आणि मला सांगितलं, मी बोर्डीकर साहेबांची मुलगी आहे मेघना, आणि माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला 17 नंतर आजपर्यंत गोपीनाथ मुंडे साहेबांची पुण्यतिथी असो, त्यांची जयंती असो, माझा सावरगावचा मेळावा असो, प्रत्येक ठिकाणी न चुकता मेघनाताई उपस्थित राहिलेल्या आहेत. आणि त्यानंतर जेवढ्या सभा झाल्या, जेवढे कार्यक्रम झाले, पक्षाच्या सर्वोच्च नेते जरी मंचावर असले तरी या माझ्या बहिणीने सांगितले की पंकजा ताईंमुळे माझा विजय शक्य झालेला आहे. तुम्हाला माहिती आहे, मी आणि मेघनाताई शेजारी शेजारी उभे आहेत, हे काय आहे? हे भविष्याचं चित्र आहे. आम्ही आमच्या बापाच्या लेकीत आहोत, पण आम्ही आमच्या बापाचा वारसा सुद्धा चालवत आहोत. हे एक नवीन उदाहरण झालं. दुसरा महत्वाचा विषय असा आहे, आम्ही त्या सगळ्या जातीपातीच्या भिंती तोडून बोर्डीकर आणि मुंडे एका मंचावर उभे राहून भविष्य घडवू शकतात, हे चांगलं उदाहरण या देशासमोर देत आहोत, एका राज्यासमोर देत आहोत. आणि हेच भविष्य. काही कमी नाहीये मेघना बोर्डीकरला. चांगला IPS अधिकारी नवरा आहे. IPS IASच्या बायका कशा राहतात छान, बघा बरं, त्यांचं चांगलं काम असतं, चांगलं आयुष्य असतं. नवरा अधिकारी असतो, हाताखाली नोकर चाकर असतात, लोक सगळे अधिकाऱ्यांना सन्मान देतात, अधिकाऱ्यांच्या बायका म्हणजे पत्नींचा एक ग्रुप असतो.
त्या ग्रुपमध्ये त्यांचं त्यांचं जीवन चांगलं चाललं. ते सगळं ऐशोआरामाचं जीवन सोडून जिंतूरमध्ये उन्हातान्हात धुळीमध्ये कष्ट करण्यासाठी आल्या. ते पण भाजपसारख्या पक्षात आल्या. आमच्या पक्षात सुट्टीच नाही, दर आठवड्याला बैठक, दर 3 दिवसाला कार्यक्रम, त्यामुळे सतत गाडीमध्येच आयुष्य गेलं असेल पुणे आणि जिंतूरमध्ये. मग कष्ट करण्याचं जीवन जर त्यांनी स्वीकारलंय आणि मी त्यांच्या पाठीमागे जिंतूरला उभी राहिले आहे 2019ला, तर मी आताही त्यांच्या पाठीमागे तेवढीच खंबीरपणे उभी राहणार आहे. मी माझ्या लोकसभेमध्येचा पराभव याचा माझ्या ज्यांना मी माझं मानले त्यांच्यावर कुठलाही परिणाम होऊ देणार नाही, म्हणजे नाही. आपला इतिहास जेव्हा लिहिला जाईल तेव्हा गोपीनाथ मुंडे साहेबांचं नाव असं होतं की लोक म्हणायचे हे आमदार खासदार बनवणारी फॅक्टरी आहे, फॅक्टरी. त्यामुळे आपलंही नाव भविष्यात घेतलं गेलं तर पंकजा ताईंच्या आशीर्वादाने एक चांगली मुलगी, एक चांगली स्त्री काम करत आहे. माझा आशीर्वाद याच्यासाठी नाही म्हणत की मी फार मोठी आहे, माझ्या जीवावर आहे, मी तिच्यापेक्षा मोठी आहे हक्काने म्हणते. मी प्रीतमला आशीर्वाद नाही देणार का? तसंच त्याच नात्याने मी सांगते की मी त्यांच्यासाठी काम करण्यासाठी, त्यांचा प्रचार करण्यासाठी, त्यांच्यासाठी आपल्या सगळ्यांसमोर हात जोडून विनंती करण्यासाठी. बरं, का मतदान द्यायचं, का द्यायचं सांगा बरं. या लाडक्या बहिणी सांगतील की टोपीवाले पागोटेवाले शेतकरी माणसं माझे वडीलधारी मंडळी तर बसलेच आहेत, नुसता धिंगाणा करून घोषणा देणारे माझे युवा बांधव पंकजाताई बाग फुलवते, बीजेपीच्या कमळावर नाचते नुसतं डॉल्बी लावून जोरात. पण ही आमची माय माऊली गपचूप बसली, उगा टकमक टकमक, जसं कासव असतं ना, ते डोळ्याने बघत बघत आपल्या लेकराला पोषण देतं. मला वाटतं या राज्यातल्या महिला त्या डोळ्यांनीच मला पोषण देतात आणि आशीर्वाद देतात. टकमक टकमक बघायला खुश आहेत त्या, कारण यावेळी भाऊबीज झाली आहे जोरात. किती आले अकाउंटमध्ये? 7,500. किती आले यांच्या अकाउंटमध्ये? तुमचा डोळा नाही ना काय? प्रत्येक जण बघायला बायकोच्या अकाउंटमध्ये, अरे बापरे एवढे पैसे आले. सख्खा भाऊ आणि किती द्यायचा दिवाळीला? किती द्यायचा? 500 रुपये, 500, 1000. आणि आमचे मुख्यमंत्री लाडकी बहीणमध्ये आमचं सरकार किती देत आहे? 500च्या किती पट?
3 पट, 500च्या 3 पट, ते पण वर्षाला नाही, महिन्याला. आणि आता तर मला वाटतं अजित पवारांनी डिक्लेअर केले 2100 रुपये देणार, जाहीरनामा केलाय महायुतीचा, 2100 रुपये देणार. मग चांगलं आहे ना, आनंद आहे ना? आपल्याला कोणी दिलं तर आपण विसरतो का? ती पण नाही विसरत. नेहमी म्हणते पंकजा ताई माझ्या पाठीशी उभे राहिल्या. माणसं कसे काम झाल्यावर एखादं थोडं विसरत असते, पण बायका नाही विसरत. विसरणार का तुम्ही? हे कुठे दिलं? महायुतीने दिलं, मेघनाताईंनी सगळं रजिस्ट्रेशन करून घेतलं, मदत केली. मग आपण विसरणार का महायुतीला, मेघनाताईंना? नाही ना विसरणार. उधारी आपण ठेवतो का? नाही. कशी वापस करणार? मतांनी. मतांनी उमेदवारी आपण आशीर्वाद देऊन हे जे काही काम माझ्या महिलांसाठी केलं ते वापस करणार. तुमच्याकडे पण येते, तुम्हाला वाटत महिलांवरच बोलायला ताई. कृषी पंपाचं वीज बिल किती झाले? 0. कोणी केले? महायुती सरकारने केले. या मेघनाताई ज्यांच्या आमदार आहेत त्या सरकारने केले, केले ना? मग समोरचे जे कोणी मतं मागायला येतील ते बाबा निवडणुकीपुरते निवडणुकीचे उमेदवारी मागता, पुन्हा मतं मागायला आमच्या समोर येता. हे बघा, त्यांना दाखवा ते बिल जे सरकारने तुम्हाला दिले 0, त्यांना म्हणा तुम्हाला हे मिळणार आहे. काय काय मिळणार आहे दुसऱ्या उमेदवारांना? काय? आणि शेतकरी सन्मान योजना किती महिने येतात वर्षाला? 12 येतात. यांना 18 येले, तुम्हाला नाही दुखायले का? तुमचे पण 15 करून टाकू, 15,000 वर्षाला. अरे हे सगळं द्यायले कोण? प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दे. सोयाबीन भागलं का? हा, मग भागलं नाही ना, कोण भागवणार आहे? मध्ये वाढले ना भाव, आता पडले, मग टाकू काढू नका, ठेवा. आपण भाव वाढवण्यासाठी सरकारच्यासाठी प्रयत्न करू. मी स्वतः शिवराज सिंग चौहान यांना बोलीन, कृषी मंत्र्यांना बोलीन आणि सांगेन, अरे 10-5 रुपये एखाद्या उद्योगाला सबसिडी कमी करा, पण माझ्या शेतकऱ्याच्या पिकाला गरीबाचं भलं बघणार, महिलांची सुरक्षा सन्मान बघणार, युवकांच्या हाताला काम देण्यासाठी झटणार सरकार आपल्याला द्यायचं. मोदींची हॅट्रिक झाली का नाही? झाली का नाही? मग आता मोदी प्रधानमंत्री झाले, आता मोदी प्रधानमंत्री झाले आणि त्यांनी जर विकास करायचा ठरवला राज्याचा, तर इथं आपला मुख्यमंत्री महायुतीचा पाहिजे का नाही? पाहिजे का नाही? मग मुख्यमंत्री महायुतीचा झाल्यानंतर आपल्याला आपला आमदार जिंतूरचा कुणाचा पाहिजे? महायुतीचा पाहिजे की नाही? मेघनाताईंनी करोडो रुपयाचा विकास करून दाखवलेला आहे. त्यामुळे मोदींनी पाठवलेला विकास त्यांच्या हौदातून आमच्या इथे येणार, महायुतीच्या आमच्या पाईपमध्ये, आणि मेघनाताईच्या रूपाने या जिंतूरच्या दारापर्यंत हा विकास पोचल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी 20 तारखेला मेघनाताईंना आशीर्वाद द्या. मला माहिती आहे का माझ्या नावाने राज्यभर अपप्रचार होतोय. अपप्रचार नाही बिचारे, ते भावना आहे, प्रेम आहे, पण माझं समर्थन हे नेहमी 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 योग्य व्यक्तीला असेल. कारण तुमची काळजी घेणारा व्यक्ती हे माझ्यासाठीची योग्य निवड असणार आहे. आणि माझी निवड मेघनाताई आहे. मी मेघनाताईंना कोर कमिटीतून तिकीट दिलेलं आहे, मी त्याच्यात होते आणि म्हणून त्यांना ही संधी, एक टर्म विकास करायची संधीमध्ये 2.5 वर्ष गेले, पुढच्या टर्ममध्ये विकास करा. मी आहे पुन्हा पाठीशी तुमच्या. आता मी आले ना मैदानात आणि पुन्हा विधानसभेत आले ना, ऑलरेडी विधान परिषदेत मी आमदार होऊनच आले ना तुमच्याकडं. आणि मी आमदार नुसती आता राज्याचे आमदार आहे मी, माझ्या मतदार आहेत या, तुम्ही त्यांचे आणि मी या माझ्या मतदार आहेत. ज्या सगळ्या आमदारांना तुम्ही निवडून दिलं त्यांनी मला निवडून दिलेलं आहे. त्यामुळे मी राज्याचे आमदार आहे. मी स्वतः जातीने जिंतूर मधल्या प्रत्येक विकासामध्ये लक्ष घालेन. तुमच्या आशीर्वादाने संधी मिळाल्यानंतर जिंतूरचा सुजलाम सुफलाम विकास करेन. आणि मी कुठल्याही पद्धतीने मेघनाताईंच्या हातून पूर्णपणे पूर्णपणे तुम्हाला न्याय देण्यासाठी सदैव प्रयत्न करेन. मी त्यांना सांगितलं, या लोकांना सांभाळा. 10-5% राजकारणामध्ये लोक नाराज होतात, पण जी पब्लिक आहे ती वेगळी आहे. तिला काही नाही पाहिजे, तिला काही फंड नाही पाहिजे, तिला पत्र नाही पाहिजे, तिला काही स्वार्थ नाही. ती फक्त बघते इशाऱ्याकडे. कार्यकर्त्याची नाराजी असू शकते, जिल्हा परिषदला कोणाला लढायचंय, कोणाला पंचायत समितीला, कोणाला ग्रामपंचायत, पण जनता मात्र खूप हुशार आणि सुज्ञ आहे. आणि जनता तुम्ही मेघनाताईंच्या पाठीशी उभी करा. आताच माजी नगराध्यक्ष प्रताप भैया देशमुख यांनी जाहीर प्रवेश आपल्याबरोबर केलेला आहे. त्यांचं मनापासून मी अभिनंदन करते आणि स्वागत करते. 20 तारखेला मेघना बोर्डीकरला मी नागपूरला जाणार आहे.
तेव्हा मी अधिवेशनाला मेघनाताई पण तिथे आल्या पाहिजे माझ्याबरोबर, एवढंच आपल्या सर्वांना आग्रह मी विनंती करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.